आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Anil Parab आहेत. सर, काल पदवीधर मुंबई मतदारसंघात आपला विजय झालेला आहे, काय सांगाल पहिली प्रतिक्रिया?
हा विजय शिवसेनाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, शिवसेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, असंख्य शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि सगळ्यांनी मिळून हा विजय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी आम्ही तो अर्पण केला आहे. मला असं वाटतं की महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकत्र लढले तर आम्ही काय करू शकतो हे या निकालाने दाखवून दिलं.
एकीकडे काल तुमचा विजय झाला, आज तुम्ही सभागृहात सुद्धा येणार होता, मात्र निलंबनाची कारवाई ही Ambadas दानवेंवरती होत आहे. कसं पाहताय या सगळ्या लढाईकडे, ठरवून होत आहे का हे सगळं?
हा सत्तेचा माज आहे आणि सत्तेच्या माजामध्ये अशा प्रकारची कारवाई अपेक्षित नसते, कारण सत्ता असते तेव्हा बहुमत असतं तेव्हा माज पण येऊ नये आणि अपयश कमी संख्या असते तर अपयश पण खचून पण जाऊ नये. मी ह्या नीतीमध्ये वागतो, त्याच्यामुळे याच्या विरोधात आम्ही लढू आणि आमचं जे काम घेतलं आम्ही हाती ते आम्ही पूर्ण करू.
बरं, ज्या विधान परिषदेच्या जागा रिक्त झाल्या त्याला 12 जुलै रोजी निवडणूक होते. आज उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल होत आहेत. यामध्ये आपल्याकडून मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी देण्यात आली, त्यांनी अर्ज सुद्धा भरला. मात्र मिलिंद नार्वेकरांची उमेदवारी ही जयंत पाटलांना पाडण्यासाठी आहे असा आरोप शिवसेनेकडून होतो.
नाही, असं काही नाही आहे. महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार निवडून येतील एवढंच मी तुम्हाला सांगतो.
नक्कीच, पण एकंदरीत पाहतोय की 12 उमेदवार आहेत, त्यामुळे निवडणूक ही अटळ आहे का?
हे निवडणूक अटळ आहे, पण त्याच्या अगोदर जर महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये चर्चा होऊन निर्णय होऊ शकतो, असं काही नाही, कुठली गोष्ट अटळ नसते. अजूनही वेळ आहे, विड्रॉलला वेळ आहे, बघू आपण काय होतं ते.
तुम्ही म्हणतात की विड्रॉलला वेळ, नेमके काय संकेत घ्यायचे?
नाही, मला संकेत काहीच द्यायचे नाही आहेत, मी कार्यकर्ता आहे, <coughs> निर्णय नेते घेत असतात.
तर हे होते Anil Parab आणि आपण पाहतोय कालच मुंबई पदवीधर निवडणुकीमध्ये त्यांचा विजय झालेला आणि विजयानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिल्या. याशिवाय Ambadas Danve यांच्या निलंबनावरती सुद्धा त्यांनी हा सत्तेचा माज असल्याचं म्हणत सत्ताधाऱ्यांवरती टीका केली आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.